भारतातला चित्रपटसृष्टीतला सर्वोच्च पुरस्कार आहे दादासाहेब फाळके पुरस्कार. या पुरस्काराची नुकतीच घोषणा झालेली आहे. या पुरस्काराबद्दल जी महत्वपूर्ण माहिती ती आपण पाहूया. तर बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार जो आता जाहीर झालेला आहे तो एकूण पुरस्कारामध्ये 55वा पुरस्कार आहे आणि हा पुरस्कार 2023चा आहे, लक्षात ठेवा. याचं वितरण आणि घोषणा 25 ला झाली, पण पुरस्कार 2023चा आहे. आणि या वर्षीचा 2023चा दादासाहेब फाळके पुरस्कार हा मोहनलाल हे मल्याळम भाषेतील अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक आणि गायक आहेत, यांना मिळालेला आहे. मोहनलाल यांचं पूर्ण नाव आहे मोहनलाल विश्वनाथ नायर, लक्षात ठेवा. त्यांचे इतर महत्वाची माहिती, ते सध्या लष्करामध्ये मानद लेफ्टनंट कर्नल या पदावर सुद्धा आहेत. त्याबरोबरच 2001 साली त्यांना पद्मश्री, 2019 ला पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे. तसंच 5 वेळा त्यांना राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. त्याच्यापैकी 2 पुरस्कार हे सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचे आहेत. ते 2 पुरस्कार आहेत भारतम आणि वानप्रस्थ या 2 चित्रपटासाठी मिळालेले. त्यांचा पहिला चित्रपट होता थिरानोट्टम, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, दादासाहेब फाळके पुरस्काराबद्दल माहिती. या पुरस्काराची सुरुवात 1969 ला झाली. तो दादासाहेब फाळकेंचा जन्मशताब्दी वर्ष होतं. पहिला पुरस्कार देविका राणी यांना मिळालेला आहे. याच्यामध्ये स्वरूप आहे 10 लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह दिलं जातं. त्याच पद्धतीने हा पुरस्कार माहिती व प्रसारण मंत्रालयाकडून दिला जातो. 2022चा पुरस्कार मिथुन चक्रवर्तींना मिळाला आणि त्याच्या अगोदरचा 2021चा पुरस्कार वहिदा रहमान यांना मिळालेला होता. दादासाहेब फाळके यांच्याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. दादासाहेब फाळकेंचं पूर्ण नाव लक्षात ठेवा, धुंडीराज गोविंद फाळके. त्यांना भारतीय चित्रपट सृष्टीचे जनक किंवा पितामह म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यांनीच 1913 साली भारतातला पहिला मूकपट बनवलेला होता. त्याचं नाव होतं राजा हरिश्चंद्र. त्यांचा जन्म 1869 ला आपल्या महाराष्ट्रामधील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी झालेला आहे. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करतायत आणि शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला फास्ट ट्रॅक मध्ये अंतिम रिव्हिजन जर करायचे असेल तर आपण आपल्या Maharashtra Academy ऍपवर पोलीस भरती अंतिम fast track revision batch launch केलेली आहे. याच्यामध्ये एकदम फास्ट मध्ये शेवटच्या टप्प्यातली सगळी रिव्हिजन तुम्हाला करून घेतली जाणार आहे. कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त शिकवलं जाणार आहे. जर तुम्हाला ही बॅच खरेदी करायची असेल, सध्या नवरात्रीची ऑफर चालू आहे. आपलं Maharashtra Academy app download करा, नक्की ही बॅच खरेदी करू शकता. धन्यवाद.